Shinde गटाचे आमदार संजय गायकवाड यांची छगन भुजबळ यांना शिवीगाळ करणारी ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर दोघांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगला. आज छगन भुजबळ यांची ज्या इन्स्टिट्यूटमध्ये संजय गायकवाड राहिले होते त्यांचे आम्ही प्रोफेसर होतो असं वक्तव्य केल्यानंतर त्याला संजय गायकवाड यांनी उत्तर दिले, बाळासाहेब ठाकरे हे आमचे प्रिन्सिपल होते आणि आम्ही त्यांचे शिवसैनिक आहोत आणि आम्ही पण त्यांच्याच इन्स्टिट्यूटमध्ये तयार झालोय, हेच आमचे प्रोफेसर होते अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ओबीसी बाबत वक्तव्य करताना विचारपूर्वक करावं, मराठ्यांमध्ये वाद निर्माण होणार नाही याची मराठ्यांमध्ये वाद निर्माण होणार नाही याची देखील दखल त्यांनी घेतली पाहिजे.
आपणही ज्येष्ठ आहात महाराष्ट्रामध्ये, आपणही कोणा समाजाबद्दल भूमिका घेताना जपून भूमिका घ्यायला पाहिजे. आणि राहिला प्रोफेसरचा विषय, तर आपले प्रिन्सिपल बाळासाहेब ठाकरे होते, आम्ही पण त्याचे सैनिक आहोत आणि म्हणून कोणती सैनिकाची भाषा कशी वापरायची आम्हाला चांगलं माहिती आहे. आज राज्यामध्ये सत्तावन्न लाख ओबीसीच्या नोंदी सापडताना तुम्ही ओबीसीचे नेते म्हणता आणि त्याच ओबीसीला विरोध करता, हा, आणि आमच्या विरुद्ध आंदोलन करता. अरे आम्ही पण लोक सगळे मराठा आहोत, पण आम्हाला ओबीसीची सवलत आहे, विदर्भात सगळ्यांनाच ती सवलत आहे. आणि म्हणून आज सत्तर वर्ष त्या ओबीसीच्या लोकांना तुम्ही न्याय तर देऊ शकले नाही, पण त्यांचं जर रेकॉर्ड सापडत आहे त्यांच्या लेकराबाळांचं, तर तुम्हाला का जळफाट होऊन राहिला, का तिरस्कार करताय तुम्ही? आणि म्हणून माझी जी काही भाव हे आहे, तुम्ही ज्या करोडो लो लोकांना जो तुम्ही तिरस्कार करून आले त्या उद्वेगातनं माझी ती प्रतिक्रिया आहे. आणि याला मंत्रिपदातून काढायचा तर अधिकार मुख्यमंत्र्यालाच आहे.
अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे आणि त्यांनी जी भाषा वापरली, कमरेत लाथा घालून काढा, ही भाषा योग्य नाही.
जी भाषा मला येते ती मी वापरली.